Okay, so पुरस्कार आहेत आणि पुरस्कार म्हणजे आपण केलेल्या कामाची पोचपावती असते. या रेड कार्पेटवर येताना एक कलाकार म्हणून किंवा आपण जी मालिका करतोय, जी व्यक्तिरेखा साकारतोय ती व्यक्ती म्हणून किती एक्साइटमेंट असते, किती बटरफ्लाय इन स्टमक?
खूपच एक्साइटमेंट आहे, खूपच काय म्हणूया, आम्हाला सगळ्यांना कसं आहे, aboli ही सिरियल आता जवळजवळ 2 वर्ष झालेली आहेत पूर्ण होऊन. नवीन नवीन मालिका येत असतात आणि जेव्हा नवीन मालिका येतात तेव्हा पुन्हा एकदा कॉम्पिटिशन तगडी होते. aboli मालिका ही खूप प्रेक्षकांना आवडते आणि aboli हे कॅरेक्टर खूप प्रेक्षकांना आवडतं. पहिल्या पाचात ते ऑलवेज असतं aboli हे कॅरेक्टर. सो आम्हाला असं वाटतं की काय म्हणूया, जसं प्रेक्षकांचं प्रेम, प्रेक्षकांचे आशीर्वाद 2 वर्ष आमच्याबरोबर आहेत, तसंच या पुरस्काराच्या वेळीही ते आमच्याबरोबर असतील अशी मी आशा बाळगतो. आणि खूप छान चांगले चांगले आर्टिस्ट, चांगले चांगले टेक्निशियन या मालिकेमध्ये काम करत आहेत. सो I hope Pratiksha Lonkar आहेत, स्वातीताई आहेत, महेश कोकाटे आहेत, क्रिश आहे आमचा, राघू आहे, सुखद आहे, मनवा आहे, आता मनवा आम्हाला जॉईन झालेली आहे, रेशम टिपणीस आहे. सो असे चांगले चांगले कलाकार आहेत, गौरव घाटणेकर आहे. सो मला असं वाटतं की प्रत्येकालाच सगळे जे आपापली कॅरेक्टर्स आहेत ते इतके छान करत आहेत की सगळ्यांनाच असं वाटतंय की काही ना काहीतरी प्रत्येकाच्या वाटेला पारितोषिक येईल. आणि बघूया, बाकी सगळं प्रेक्षकांवरती आहे. क्रिश ये ये लवकर ये.
aboli किती एक्साइटेड आहे? व्हाईट थीम आहे आज, व्हाईट आणि रेड थीम आहे.
रेड, व्हाईट आणि
व्हाईट अँड रेड असं आमचं हे आहे.
तुम्हाला क्रिसमस फील येतोय का?
सो हो, सो आम्ही हा क्रिश आहे जो आमच्या मालिकेमध्ये क्रिशचं काम करतो, त्याचं नाव अनिल आहे आणि तो जस्ट जॉईन
येतोय.
हाय क्रिश.
झालेला आहे.
बरं क्रिश, मस्त दिसतोयस. कोणाला क्रेडिट आहे?
Thank you. Credit तर मी स्वतःलाच देईन, कारण yeah, I have designed my own costumes. <laughs> I have designed my own costumes, yeah.
Okay, मला सांग कोमल, कोणाला क्रेडिट आहे या साडी लुक?
मी स्वतःलाच. <laughs>
स्वतःला. ओके, पण ना ऍक्च्युली कॉन्फिडन्स लागतो ना रेड कार्पेटवर साडी कॅरी करायला आणि विथ रेड, हा म्हणजे एकदम सांता क्लॉजचा कलर झालाय हा रेड अँड व्हाईट.
हो, पण यात हार्ट्स आहेत ना असे छान छान, मस्त वाटतंय मला पण. हो.
ओके, तर आता मी तुम्हाला म्हणाले की तुम्ही स्वतःलाच एकेका शब्दात कॉम्प्लिमेंट द्या, आपणच आपल्याला, तर ती काय कॉम्प्लिमेंट द्याल, काय स्वतःला
अरे माझ्यावर पहिलं आलं.
तुझ्यावरच पहिला. मी म्हणाले डॅपर दिसतोस तू आल्या आल्या.
Thank you so much. मी काय म्हणू, जसं गौरी म्हणाली, फर्स्ट टाइम मी काहीतरी प्रयत्न करून काहीतरी कॉस्ट्युमसाठी वेळ दिलाय. So I think cool, cool हा शब्द.
गौरी?
मी कडक.
कडक, एक नंबर. कोमल?
मी बेंगॉली लुकमध्ये वाटतंय ना जराशी थोडीशी, असं मला वाटतंय. भालो. <laughs>
क्रिस?
मराठीत म्हणालो तर रावस आणि इंग्लिशमध्ये म्हणालो तर रॅविशिंग. <laughs>
खूप मस्त गाईज आणि खूप भारी वाटलं तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारून. Thank you so much, all the best. सगळे अवॉर्ड्स घेऊन या येताना.
Thank you, thank you.